बघा, राम श्यामपेक्षा 2 वर्षांनी मोठा असेल पण गीतापेक्षा 1 वर्षांनी छोटा असेल. गीता सीतापेक्षा 1 वर्षांनी लहान असेल आणि जर सीताचे वय 10 वर्ष असेल तर रामचे वय किती असा? वयवारी घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. त्या प्रश्नामध्ये राम आणि श्याम, राम आणि हे श्याम. गणित काय म्हणते की राम श्यामपेक्षा 2 वर्षांनी मोठा. याचा अर्थ या श्यामचं वय यक्स समजू. राम हा श्यामपेक्षा 2 वर्षांनी मोठा म्हणून रामचं वय यक्स अधिक 2. पुढं गणित म्हणते की हा राम श्यामपेक्षा 2 वर्षांनी मोठा असेल पण गीतापेक्षा 1 वर्षांनी छोटा असेल. गीता आणि रामच्या वयाच्या वर्णनासंबंधी दिलेली माहिती, हा राम गीतापेक्षा 1 वर्षांनी छोटा, याचा अर्थ उलट असा की ही गीता या रामपेक्षा 1 वर्षांनी मोठी, म्हणून गीताच्या वयाचं समीकरण काय तर यक्स अधिक या 2 मध्ये 1 मिळवा. ही गीता. पुढं गीता सीतापेक्षा 1 वर्षांनी लहान असेल म्हणजे ही गीता या सीतापेक्षा किती तर 1 वर्षांनी लहान. लक्ष द्या, गीता सीतापेक्षा 1 वर्षांनी लहान याचा उलट अर्थ असा की सीता गीतापेक्षा 1 वर्षांनी मोठी, म्हणून सीताच्या वयाचं गुणोत्तर काय सर तर यक्स अधिक या 1 वर्षांनी मोठी म्हणून 3 मध्ये 1 मिळवा, अर्थात यक्स छेद 4. हे झाले त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर. आता प्रश्न म्हणते सीताचं वय 10 वर्ष म्हणून सीताचं जे समीकरण स्वरूप वय आहे लेकरांनो हे यक्स अधिक 4, हे यक्स अधिक 4 म्हणजेच हे 10 वर्ष वय सीताचं दर्शवलेलं गणितामध्ये. म्हणून आम्ही असं म्हणू शकतो की यक्स अधिक 4 म्हणजेच हे सीताचं 10 वर्ष वय. आता हे कंसातून काढा, यक्स अधिक 4 बराबर 10, यक्सला एकटं करा, 10 कडे जाताना 4 वजा, यक्स बराबर ही वजाबाकी 6.
हे यक्षचं मूल्य आलं याचा अर्थ हा राम 6 वर्षाचा, सॉरी श्याम 6 वर्षाचा आहे. प्रश्नामध्ये रामचं वय विचारलं, रामच्या वयाचं समीकरण लेकरांनो एक्स अधिक 2, एक्सचं मूल्य 6 वर्ष, एक्सच्या ठिकाणी मांडा एक्स अधिक 2 म्हणजे 6 अधिक 2 8 वर्ष हे विचारल्या रामचं उत्तर. अशा पद्धतीनं तुम्ही गीताचं सुद्धा वय काढू शकता. एखाद्या वेळेस गीताचं वय किती बाबा, या एक्सची किंमत इथं मांडा, एक्सची किंमत 6 अधिक 3 9 वर्ष. ओके, लक्ष द्या, रामचं वय किती सर? रामचं वय 8 वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.